आपण MS Dhoni picture सगळ्यांनी पाहिला. त्या पिक्चरमध्ये, त्या सिनेमामध्ये एक सीन असा आहे की तो सीन घडतो आणि नंतर ते मॅच हरतात आणि नंतर धोनी घरी आल्यावर त्याच्या मित्राला सांगतो की पता है हम मॅच कहा हारे. तर त्याच मॅचचा संदर्भ घेऊन आपण आजचा व्हिडिओ करूयात की आता सगळीकडे असं वर्तवलं जात आहे आणि सगळीकडे अशी चर्चाही सुरू झाली आहे की अमरावतीतून नवनीत राणा यांना तिकीट देऊन भारतीय जनता पक्षानं स्वतःचाच आत्मघात करून घेतलाय का, स्वतःच्याच पायावर दगड पाडून घेतलाय का, अशा चर्चा सुरू झाल्या. नेमकी ही चर्चा कुठून सुरू झाली आणि नेमकी मॅचचा जो टर्निंग पॉइंट आहे तो कुठं आणि कसा ठरला, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Bol Bindhast. आता जेव्हा या विषयाकडे आपण पाहायला जातो किंवा विचार करायला लागतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की 2014ला कुठेतरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पाठिंब्यानेच, त्यांच्या तिकिटावरच नवनीत राणा लढल्या होत्या आणि 2019ला शरद पवारांच्या पाठिंब्यानं, त्यांच्या सपोर्टनं त्या निवडणूक जिंकूनही आल्या होत्या. आता जर ही एकंदरीत खेळी पाहिली तर त्या निवडून आल्यानंतर मात्र त्यांनी वेगळी भूमिका घेतली. हनुमान चालीसा वगैरे सगळे प्रसंग त्यांनी उभे केले आणि नंतरच्या काळात पूर्णपणे भाजपा प्रणित भाजपाची विचारसरणी घेऊन त्या पुढे गेल्या. अर्थातच त्यांनी महाविकास आघाडीवर हळूहळू टीका करायला सुरुवात केली. टार्गेट म्हणजे ठाकरेंना यांनाच ठेवलं, म्हणजे बरेच गुंतागुंतीचे प्रश्न झाले. अर्थातच ते कुठेतरी राष्ट्रवादीपासून, शरद पवार यांच्या विचारांपासून वेगळे गेले, लांब झाले आणि आता पक्षात प्रवेश करायच्या अगोदरच त्यांना उमेदवारी जाहीर झाली भारतीय जनता पक्षाकडून आणि त्यांनी आज सकाळीच पक्षात प्रवेश केला आहे. पण आता नेमकं इथली जी सीट आहे ती हरू शकते असं चित्र दिसायला लागलंय. नेमकं काय कारण? कारण की इथलं जर आपण पाहिलं की अडसूळ हे जे आहेत ते म्हणतायत की मी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार आहे. आता म्हणजेच काय, शिंदे गटात गेलेले, अर्थात त्यांना शिंदे गटाकडून ऑफर येईल अशी त्यांना अपेक्षा होती. इथली जी सीट आहे, कारण दरवर्षी ते लढतात, आता दरवर्षी म्हणजे दर पंचवार्षिकला ते लढतात, आता यावेळेस सुद्धा शिंदे गटाकडून त्यांना संधी देण्यात येईल, कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस किंवा राष्ट्रवादी जागा सोडणार नाही असं बोललं जात होतं, म्हणून ते शिंदे गटासोबत गेले. पण शिंदे गटानं काय केलं, महायुती धर्म पाळत नवनीत राणा यांना तिकीट दिलं. अर्थातच इथं जे आता बच्चू कडू आहेत, बच्चू कडू ही उमेदवार शोधतायत असंही बोललं जातंय. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या सहयोगानं ते वंचितला मदत करतील असंही बोललं जातंय. तर दुसरीकडे अडसूळ हे स्वतः उभे राहणार आहेत. आम्ही हे दोघांपैकी कोणीही प्रचार करणार नाही अशी भूमिका दोघांनीही घेतली आहे. कोणाचा तर नवनीत राणा यांचा प्रचार ते करणार नाहीत, किंबहुना त्यांना पाडण्यासाठीच आमचे प्रयत्न राहतील असंही त्यांच्या बोलण्यातून एक रोख समोर येतोय. आता नेमकं जर आपल्याला जर इथला अमरावती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा असेल तर फडणवीस एकाच ठिकाणी चुकले, ते म्हणजे काय, तर फडणवीसांनी आपल्या पक्षाचा, आपल्या महायुतीतल्या घटक पक्षाचा, मित्र पक्षाचा विचार न करता अपक्ष उमेदवार याचा जास्त विचार केला. कारण आगामी काळात त्यांचे वेगवेगळे सूत्र आहेत, वेगवेगळे कारण आहेत, त्याचाही आपण आढावा घेऊयात. पण आता सध्या तरी हा विषय महत्वाचा वाटतो की जर अडसूळ जर नाराज होत असतील, कुठेतरी बच्चू कडू नाराज होत असतील, तर कोणत्या ठिकाणी कोणता उमेदवार द्यायचा याचं स्वातंत्र्य जरी त्यांच्याकडे असलं तरी काहीतरी मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा विचार लक्षात घेणं, त्यांचं म्हणणं लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून हे दोघंही वारंवार पक्षश्रेष्ठींना सांगताय की आम्हाला नवनीत राणा चालणार नाही. आता त्यांचं जर म्हणणं त्यांनी लक्षात घेतलं असतं तर कदाचित इथले समीकरण वेगळी झाली असती. आता एक वेळेस पक्षानं ह्या दोघांनाही शांत जरी केलं तरी ते दोघं आतून काय खेळी खेळतील हे सांगता येत नाही. अर्थातच वंचित बहुजन आघाडीनं इथून प्रबळ उमेदवार दिलाय, सुशिक्षित प्राजक्तताई म्हणून उमेदवार त्यांनी दिला आहेत आणि शांत स्वभाव, सुशिक्षित असं एक त्यांचं व्यक्तिमत्व सांगितलं जातं. आता जर एकूण जर पाहिलं, विशेष म्हणजे महिला आहेत आणि तरुण आहेत, आता ह्या सगळ्या गोष्टी जर बसवल्या एका ढाच्यामध्ये तर कुठेतरी वंचित बहुजन आघाडीची ताकद इथं प्रबळ ठरते, जास्त दिसते. पण आता एक निर्णय कदाचित अडसुळांना जर इथून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असते किंवा त्यांना तिकीट दिलं असतं तर वातावरण खूप वेगळं असतं असंही बोललं जातंय. पण आता महायुतीने कुठेतरी स्वतः स्वतःच्या पायावर दगड पाडून घेण्याचं काम केलंय आणि एक ती मुवमेंट आहे जेव्हा राणा यांना आपलंसं समजणं किंवा ते अपक्ष आहेत याचा एक जो फरक आहे तो समजून घेणं कुठेतरी महागात पडू शकतं. तो जो एक क्षण आहे, तो जो एक विचार आहे तो महागात पडू शकतो. म्हणून कदाचित या एका गोष्टीमुळे त्यांना एक जागा गमवावी लागू शकते असंही बोललं जातंय. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.